हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. आफ्टर लॉंग टाईम हे वर्ड्स बोलते की हा हॅलो नमस्कार अँड ऑल असं सगळं, कारण किती मला वाटतं एकवीस दिवस झाले मी व्लॉगच शूट केला नाही, कारण जरा हेल्थ इश्यूज झाले होते. म्हणजे मुली पण जरा आजारी होत्या, त्याच्यानंतर माझीही खूप तब्येत बिघडली होती, म्हणजे अजूनही इतकं काही बरं वाटत नाही आहे. पण आता शार्वीचा वाढदिवस येतोय, म्हणजे अगदी दोन दिवसानंतर शार्वीचा वाढदिवस आहे. मग म्हटले चला थोडीफार काहीतरी शॉपिंग करू आणि पुन्हा आपलं व्लॉग जे बंद झालेले आहेत तर ते चालू करू. म्हणून आज बाहेर चालले होते जरा, म्हणजे कसं आहे, माझा ड्रेस वगैरे मी ड्रेसच वेअर करणार आहे, कारण तब्येत एवढी काही बरं वाटत नाही आहे, जरा वीकनेस आहे. मग त्याच्यामुळे म्हटले साडी वगैरे वेअर करायला नको, कारण मग परत शार्वीला वगैरे घ्यायचं मग ते खूप जास्त मला त्रास होतो. म्हटले नको साडी नको. मग त्याच्यामुळे आता बाहेर चाललोय. मला ड्रेस घेतलेला आहे, मिस्टरांनीच आणला होता.
दीदीला आवाज दे,
हो, इकडे काय चाललंय? हां, आणि यांची चालली आहे मस्ती.
दीदीला आवाज दे.
हम्म, दीदी आहे पुढे, तर दीदीला आवाज द्यायचा आहे. आता बाहेर चाललोय ना पिल्लू आणि आम्ही, है ना? कुठे? कोणाचा बर्थडे? बर्थडे कोणाचा आहे? तुझे आहे? आले बापले, अशी विचारल्यावर सांगते बर्थडे कोणाचा आहे, तर लगेच माझा आहे. कोणाचा बर्थडे बाबू? कोणाचा आहे? हा माझा.
थांब, पायात काय बिन पडला.
काय गेलं? चला माझी बॅग तर बघा.
दोन मिनिटं पकड.
अरे बापडी, अरे बापडी, आम्ही चाललो शार्वीच्या बर्थडेची शॉपिंग करायला, हा ना? कुठे चाललो? बर्थडे कोणाचा आहे? माझ्या माझ्या. काय का थांबले? काय गेलं चपलीत? <laughs> कोणाचा बर्थडे बाबू? माझ्या पोटाला हात लावून सांगते. हा, दोघं गेले वाटतं पुढे. साहिल भाऊ पण आलेला आहे आणि माऊ मस्त त्याच्यासोबत एन्जॉय करतीये, गेलीये पुढे. हिचं काय चाललंय? डॉगी कसं कसं काढायचं? ओ हो ओ हो ओ हो, अरे वा, शार्वी एवढी गुणाची झाली आहे ना, खूप गुण करायला लागली आता. काय काय नवीन नवीन करामती ती लगेच शिकते, कारण आता वर्षभराची होईल ना. झाले दोन दिवस राहिले आता फक्त. ओ ओ हा <laughs> काय माझ्याकडे नको.
थांब थांब, तिकडे बघ, तिकडे तिकडे.
हे बघ हे बघ, हाय कर हाय कर हाय कर हाय कर. तोंडात बोट घालायचेत नुसते. चला काय घेतोय मग ते तुमच्यासोबत शेअर करते. Okay, stay tune.
तर असं आम्ही सगळे निघालो वाशींच्या वेस्ट साईडला जायला, कारण या साईडला आम्ही ईस्टला राहतो आणि ईस्ट साईडला एवढे काही छान कपडे वगैरे मिळत नाही, दुकानं वगैरे जरा कमी आहेत, मग त्याच्यामुळे त्या साईडला जायला निघालो. आणि संध्याकाळची वेळ होती आणि रक्षाबंधन जवळ आलेली आहे, म्हणजे अगदीच एक दोन दिवसानंतरच रक्षाबंधन आहे. मग त्याच्यामुळे गर्दी पण तितकीच होती, म्हणजे अगदी बायकांची राखी घेण्यासाठीची धावपळ वगैरे, मग हे सगळे रेलचेल होती बाजार बाजारामध्ये. आणि मार्केट असं पूर्ण भरगच्च भरलेलं दिसत होतं, म्हणजे वेगवेगळ्या प प्रकारच्या ज्या राख्या आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. मग तेवढं छान वाटतं बघायला. आणि आता कसं आहे, गिफ्ट्स वगैरे भाऊ सगळे बहिणींना देतात, तर त्याच्यामुळे ड्रेसेस वगैरे पण खूप छान छान आलेले होते आणि लहान मुलांचे कपडेही खूप छान छान आले होते आणि पूर्ण मार्केट असं छान भरलेलं वाटत होतं ना, तर मस्त वाटत होतं. आता पिल्लूचा वाढदिवस म्हणजेच आमच्या शार्वीचा वाढदिवस आहे दोन दिवसांनी, म्हणजेच नऊ ऑगस्टला शनिवार येतोय. तर म्हटले आज आपण जाऊ आणि तिला कपडे वगैरे घेऊन टाकू, कारण दोन तीन दिवसापासूनच माझं चालू होतं की म्हणजे कुठला एखादा छानसा फ्रॉक तिला घ्यायचा आहे आणि कसा घ्यायचा आहे या विचारामध्ये मी होते. आणि आज वेळ मिळाला तर मग आम्ही जायला निघालो. मग दोघींसाठी पण म्हटले छान असे ड्रेसेस घेऊ, जसं फ्रॉक मिळाले तर फ्रॉक किंवा मग दुसरं काही क्वालिटीचे वेगवेगळे असतात, तर मग तसे काहीतरी बघूया मुलींसाठी. आणि त्यामुळे असे एक शॉप आहे जिथे नेहमीच आम्ही जातो, तर मग आधी तिथे आलो, तर तिथे पिल्लूची अशी मस्ती चालू होती. तिला असं जेव्हा वरती बसवलं मग तिथे चालू होतं तिचं, त्या दुकानदारांकडे वेगवेगळं काय काय बोलत होती आणि काही कपडे तिला दिसत होते, तर तिलाही मस्त छान मजा आली होती. पण या दुकानामध्ये आम्हाला पिल्लूसाठी इतके काही छानसे कपडे मिळाले नाही, म्हणजे आम्हाला तिला छान पार्टीवेअर फ्रॉक घ्यायचा होता, तर तो मग आम्हाला काही मिळाला नाही. मग नंदिनीसाठी म्हटले काहीतरी बघूया, तर नंदिनीला असे वेगवेगळे ड्रेस ट्राय करून बघितले की कुठला ड्रेस तिला छान वाटेल आणि एक ड्रेस चॉईस करून आम्ही बाजूला ठेवला आणि म्हटले बघूया दुसऱ्या दुकानामध्ये आणखी छान काहीतरी क्वालिटी मिळत असेल तर तिकडे जाऊन बघूया. शार्वीची पूर्ण झोप झालेली होती, मग त्याच्यामुळे तीही जरा फ्रेश होती आणि किरकिर वगैरे करत नव्हती, ते तर नशीबच. आणि असं बाकीचे कपडे वगैरे बघत बघत आम्ही दुसऱ्या दुकानांमध्ये गेलो की कुठेतरी शार्वीसाठी चांगला फ्रॉक वगैरे मिळेल.
किंवा छान एखादा ड्रेस मिळेल, पण तसं होत नाही. आप म्हणजे आम्ही दोघंही इतके चुजी आहोत मुलींच्या ड्रेसेसच्या बाबतीत. मग त्याच्यामुळे जेव्हा असं काही चांगलं फंक्शन वगैरे असेल, मग चांगलं काहीतरी मुली मुलींना ते छान दिसावं या प्रयत्नात आपण पालक लोकं नेहमीच असतो. आणि तसंच आमचंही आहे की जितकं छान आपल्या बाळाला आपल्याला घेता येईल तितकं आपण छान घेण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामुळे बरीचशी दुकानं आम्ही फिरलो, पण आम्हाला मनासारखं काही जास्त मिळत नव्हतं. आणि मध्ये पिल्लूला भूक लागली होती, जरा किरकिर करत होती आणि बाहेर असल्यामुळे मग तिला फीड वगैरे करता येत नव्हतं. म्हटले बॉटल फीड आपण करून देऊ. मग बॉटलमध्ये मिल्क आणलं होतं, दूध आणलं होतं व्यवस्थित छान तापवून, मग ते तिला दिलं आणि ती मस्त ते तिने एन्जॉय केलं आणि थोडीशी शांत झाली आणि किरकिर वगैरे तिची जरा कमी झाली. आणि बरीच अशी धावपळ आणि दगदग केली आणि तेव्हा जाऊन कुठे एका दुकानामध्ये आम्हाला मनासारखा फ्रॉक मिळाला आणि जो की आम्हाला बघता क्षणी आवडला. आणि हा असा ब्ल्यू आणि म्हणजे एकदम लाईट ब्ल्यू आणि व्हाईट कलरमध्ये हा फ्रॉक जो होता तो आम्हाला खूप आवडला. आणि शार्वीला असा जेव्हा तिच्या असा अंगाला लावून बघितला तर तो तिला एकदम छान दिसत होता. आणि म्हटले ठीक आहे, आपण हाच फ्रॉक फिक्स करूया आणि हाच फ्रॉक फ्रॉक घेऊया तिला, कारण ती खूप सुंदर दिसत होती आणि बरेचसे सुंदर सुंदर डिझाईन्स इथे अवेलेबल होते. मग त्याच्यामुळे म्हटले भरपूर सारी क्वालिटी आहे आणि मग आपण इथूनच घेऊया तिच्यासाठी. आणि हा चूज केला तर हा एकदम परफेक्ट वाटत होता आम्हाला दोघांनाही, बघता क्षणी तो आवडला. आणि इथे शार्वीचे पण तुम्ही रिॲक्शन बघू शक शकता की तीसुद्धा किती खुश आहे. आणि जेव्हा तिचे पप्पा असे तिला विचारत होते कसं आहे, तर ती मस्त मान डोलवून बोलत होती की हो छान आहे म्हणून. आणि म्हटलं आता त्याच्यावरच काहीतरी मॅचिंग ॲक्सेसरीज घेऊया, म्हणजे लहान मुलांचे जे हेअरबँड वगैरे मिळतात तर ते घेऊन बघूया. तसं तर काय ती एवढी म्हणजे क्रँकी होते लगेचच, ती जास्त हे काही मला वेअर करून देत नाही, पण माझी खूप हौस असते की तिला काहीतरी असं छान वेअर करू की जेणेकरून आपलं बाळ जास्त छान दिसेल, जास्त खुलून दिसेल. पण खरं तर लहान मुलांना म्हणजे अगदी एक वर्षाच्या बाळाला इतकं काय समजतंय, पण तरी आपला फावला प्रयत्न असतो की आपण बाळाला किती छान नटवू, काय काय करू, असं प्रत्येक आईला वाटत असतं आणि तसंच माझंही काहीसं आहे. मग मॅचिंग असं हेअरबँड वगैरे घेतला आणि मग सॅटिस्फाईड होऊन आम्ही दुकानाच्या बाहेर पडलो.
Finally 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 frock मिळाला. छान छान. हिचा घे, हिचा. तुला मिळालं की नाही काही?
नाही.
नाही. कसं आहे? हा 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 लगेच तोडणार आहे, लगेच तोडणार आहे. पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ.
इकडे बघ.
आले वा,
वा, किती छान.
आले वा. काढ काढा काढा काढा.
आणि मग फायनली फ्रॉक वगैरे घेतला, छान मस्त कपडे मिळाले शार्वीसाठी. नंदिनीसाठी पण एका दुकानामधून छान असा ड्रेस घेतला आम्ही. ते काही मी शूट वगैरे केलं नाही. घरी आलो आणि हा नंदिनीचा असा एक ड्रेस मिळाला जो की मला दोघांनाही खूप आवडला. नंदिनी पण खूप हॅप्पी झाली. म्हटले चला बड्डेची ह्या दोघींची शॉपिंग तर डन झाली. मग घरी यायला तसे दहा वाजले, कारण आम्ही गेलो होतो अगदी साडेपाच सहाच्या दरम्यान. दोन तीन तास आमचे याच याच्यामध्ये गेले. सोबत येताना मी काही राख्या वगैरे आणल्या होत्या, कारण रक्षाबंधनच्याच दिवशी वाढदिवस आलेला आहे आणि मग त्याच्यामुळे जरा एक्स्ट्रा राख्या घेतल्या, कारण नंदिनीचे दोन भाऊ आहेत, आता शार्वी पण ॲड झालेली आहे, मग तिचीही पहिलीच रक्षाबंधन आहे.
आवडला ड्रेस? छान दिसते हो पण. मागे जा ना, मागे जा.
मग तीसुद्धा तिच्या मोठे दोन भाऊ आहेत अनिकेत आणि साहिल, तर त्यांना ती राखी बांधेल पहिल्याच वर्षी.
वाव.
तर मग दोघींसाठी पण मी असं राख्या वगैरे घेतल्या, जरा एक्स्ट्राच्याच घेतल्या.
एक हजार पन्नास बोलत होता, पण कलर किती उठून दिसतोय ना त्याच्यावर.
नंदिनी पण फार खुश होती रक्षाबंधन. तिच्याही शाळेमध्ये मला राख्या पाठवायच्या होत्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळीच आठ तारखेला. त्यानंतर दहा वाजता घरी आल्यानंतर स्वयंपाकाला लागले. चिकन घेऊन आले होते, म्हटले चिकन पुलाव बनवूया, कारण कुकरमध्येच चिकन पुलाव पटकन होऊन जाईल म्हटले. मग त्याच्यामुळे बनवायला घेतला चिकन पुलाव. सगळे मसाले वगैरे रेडी केले आणि अद्रक लसूणची पेस्ट आईंनी करून ठेवली होती, म्हणून तेवढं एक काम वाचलं. मग पटकन चिकन पुलावला फोडणी दिली आणि स्वयंपाक करायला घेतला, कारण सगळ्यांना प्रचंड भूक लागली होती.
बाकी सगळ्यांकडे आता श्रावण सुरू आहे माहिती आहे, पण आमच्याकडे म्हणजे मी तरी आम्ही आमच्या घरात सगळेच नॉनव्हेज लवर आहेत, मग त्याच्यामुळे इतकं काही जास्त कोणी पाळत नाही, सगळेच नॉनव्हेज खातातच. मग त्याच्यामुळे श्रावणात पण आमच्याकडे नॉनव्हेज चालतंच. मग असा हा चिकन पुलाव करायला घेतला. साध्यासुध्या पद्धतीतच मी हा चिकन पुलाव करते, म्हणजे नेहमी आपण इतर काय काय गोष्टी ॲड करतो, पण आज म्हटले घाई झाली आहे, पटकन चार पाच शिट्ट्यांमध्ये पुलाव रेडी होईल. मग तशा पद्धतीने सगळं प्रिपरेशन करून घेतलं. सोबत नंदिनीची मस्ती चालू होती आणि शार्वीही झोपली होती, त्याच्यामुळे तितका वेळ मिळाला आणि झटकेफट असा स्वयंपाक आवरून घेतला. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching and stay tuned for another videos. Bye bye.